नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण अगदी धाबा स्टाईल ईस्टचा वापर न करता कुलचा आणि छोले कसे करतात ते पाहणार आहोत. अगदी इन्स्टंट असे कुलचे तयार केलेले आहेत आपण. यामध्ये ईस्ट, सोडा वगैरे कशाचा वापर केलेला नाही. छोले आणि कुलचा करण्यासाठी मी आधी छोले करून घेणार आहे. त्यासाठी मी छोले भिजत ठेवलेले. आता हे भिजवलेले छोले मी कुकरमध्ये घालते. त्यासाठी मी कुकर घेतलेला आहे. यामध्ये हे छोले घालते. भिजवून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. धुवून त्यामध्ये पाणी घालून घेतलेले आहे. छोले घेतलेले आहे. त्यानंतर यामध्ये एक तेजपत्ता, चहा पावडरचं एक सॅचेट ह्यामध्ये टाकते. जर ह्या सॅचेट तुमच्याकडे नसेल तर एक छोटा कपड्यामध्ये चहा पावडर बांधून त्याची पुरचुंडी बांधून यामध्ये टाकू शकता. त्यानंतर खडा मसाला घेतलेला आहे. एक मसाला वेलची, लवंग आणि दालचिनी घेतलेला आहे. थोडंसं मीठ घालते आणि ह्यामध्ये अजून थोडंसं पाणी घालून कुकरच्या 4 शिट्ट्या करून घेते. कुलचा करण्यासाठी मी मैदा आणि गव्हाचं पीठ समप्रमाणात घेतलेलं आहे. शक्यतो कुलचे हे मैद्याचे असतात. मैदा हे आपल्या आरोग्यासाठी चांगलं नसतं, म्हणून मी निम्मा मैदा आणि निम्मा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे दोन्ही पीठ मिक्स करून घेते. तर ह्यामध्ये 2 चमचे मिल्क पावडर, चवीपुरतं मीठ, अर्धी वाटी आंबट दही, तर ह्यामध्ये थोडंसं पिठी साखर घालते, 2 चमचे तेल घालते यामध्ये. त्यानंतर एकदम सॉफ्ट आणि ब्रेडसारखं होण्यासाठी आपण यामध्ये एक इनोचं एक सॅचेट घालणार आहे यामध्ये आपण. आता हे सर्व मिक्स करून मी सैलसर पीठ मळून घेते. हे एकदम सॉफ्ट असं पीठ मळून झालेलं आहे. आता हे मी अर्धा तास झाकून ठेवते. त्यानंतर आपण कुलचे करायला घेऊयात.
छोले परत खडा मसाला आणि चहा पावडर, चहापत्तीचं सॅचेट आपण घालून शिजवलं होतं. चांगले छोले चांगले शिजलेले आहेत आणि हे सर्व आता आपण काढून टाकूया. खडा मसाला वगैरे जे काय आपण घातलेलं आहे ते काढून टाकूया आणि आपण छोले करायला घेऊयात. छोले करण्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल घालते. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालते. मोहरी तडतडल्यावर मग जिरे घालायचे आहे. मोहरी तडतडायला लागले, त्यानंतर जिरे घालते. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा सर्व घालून चांगलं परतून घेऊया. त्यामध्येच एक चमचा मीठ घालते, म्हणजे कांदा लवकर भाजला जाईल. एक दोन मिनटं परतून घेऊया. कांदा चांगला भाजलेला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे, ते प्युरी यामध्ये घालते. प्युरी घालून चांगलं परतून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटोची प्युरी आपण चांगलं भाजून घेतलेलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालते. त्यानंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालते, नंतर वरून थोडीशी कोथिंबीर घालूया. त्यानंतर हिंग, धने पावडर, जिरे पावडर, मिरची पावडर आणि चाट मसाला हे सर्व यामध्ये घालते. सर्व मिक्स करून परतून घेऊया. त्यानंतर छोले घालूया ह्याच्यामध्ये. आता ह्यामध्ये छोले घालते.
तर आपण प्युरी घेतलं होतं त्या मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून यामध्ये पाणी घालायचं आहे. छोल्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. आता हे चांगलं मऊ शिजवून घ्यायचं आहे. आपले छोले आधी शिजलेले आहेत, अजून सर्व मसाले आणि मिरची पावडर वगैरे चांगलं मिक्स होण्यासाठी एक 10 मिनटं आपण हे शिजवून घेऊया. आलं लसूण पेस्ट मी शेवटी घालणार आहे, का तर त्याचा स्वाद शेवटपर्यंत टिकून राहतो आणि भाजी खूप टेस्टी लागते शेवटी घातल्यामुळे. छोले चांगले शिजलेलं आहे. आता गॅस बंद करून घेते आणि हे छोले एका बाउलमध्ये काढून घेते. कुलचा करण्यासाठी आपण गव्हाचं पीठ आणि मैदा सम प्रमाणात घेऊन मळून ठेवलं होतं. आता हे मऊसर आपण मळून ठेवलेलं. आता हे थोडंसं तेलाचा हात लावून हे चांगलं मिक्स करून घेऊया. मस्त सॉफ्ट असा गोळा तयार झालेला आहे. आता ह्याचे आपण कुलचे करायला घेऊयात. कुलचा करण्यासाठी मी छोटासा गोळा घेतलेला आहे. आता ह्याला एका बाजूने कोथिंबीर लावून घेते आणि त्यानंतर आपण हे कुलचा लाटून घेऊयात. कोथिंबीर लावून घेतल्यामुळे अगदी धाब्यावर मिळते तसे आपले कुलचे तयार होतात. आता हे लाटून घेऊया. अगदी हलक्या हाताने लाटायचं आहे, जास्त प्रेस देऊन लाटायचं नाही. जास्त पातळ लाटायचं नाही, मग थोडंसं जाडसरच लाटायचं आहे, म्हणजे तो कुलचा चांगला फुलतो आणि ब्रेडसारखा होतो. आता हे भाजून घेते मी. कुलचा भाजण्यासाठी मी गॅसवर नॉनस्टिकचं पॅन ठेवलेला आहे. तवा चांगला गरम झालेला आहे. आता यामध्ये कुलचा घालते आणि थोडंसं पाणी मारून घ्यायचं ह्याच्यावर. आणि हे दोन्ही बाजूनी चांगलं भाजून घ्यायचं आहे. कुलचा एका बाजूनी चांगला भाजलेला आहे. आता उलटून घेते. मस्त वरती बुडबुडे आलेले आहेत, एकदम सॉफ्ट असं झालेलं आहे. कुलचा चांगला भाजलेला आहे. तर ह्याला दोन्ही बाजूंनी मी बटर लावून घेते. आता हे उलटून घेते. दुसऱ्या बाजूंनी बटर लावून घ्यायचं आहे.
मस्त एकदम ब्रेडसारखं सॉफ्ट झाले. आता मी हे एका डिशमध्ये काढून घेते. कुलचा आपण त्यामध्ये घातलेला आहे, मस्त वर चांगले बुडबुडे यायला लागलेले आहेत. आता हे उलटून घेते. आता बटर लावून घेते या बाजूला. आता दुसऱ्या बाजूने बटर लावून घ्यायचं आहे, उलटून घेते हे. दोन्ही बाजूंनी चांगलं भाजलेलं आहे. आता मी एका डिशमध्ये काढून घेते. असेच बाकीचे कुलचे हे तयार करून घेऊयात आपण. छोल्या ढाबा स्टाईल छोले आणि कुलचा तयार झालेला आहे. ते मी डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. कुलचा एकदम सॉफ्ट असे, एकदम एकदम सॉफ्ट असे कुलचे तयार झालेले आहेत. यामध्ये आपण ईस्टचा वगैरे काही वापर केलेला नाही. असेच नवनवीन आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.